नमस्कार मित्र हो, आजच्या आपल्या भागामध्ये आपण डहाणू इथल्या रहिवासी असणाऱ्या अनुपमा जाधव या कवयित्रीच्या काही कविता ऐकणार आहोत. त्या ज्येष्ठ साहित्यिका आहेत, उपक्रमशील आणि आदर्श शिक्षिका आहेत, सामाजिक कार्यकर्त्या, कथाकार, निवेदिका आणि पर्यावरणप्रेमी आहेत. त्यांचे आजवर समुद्र संगीत, वहिवाट, अनुबंध, रानझरा ही पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. वादळवाट हे आगामी आत्मकथन प्रकाशनाच्या मार्गावरती आहे. तर ऐकूया त्यांच्या काही कविता. ही पहिली कविता आहे गारपीट या नावाची. रानातलं पीक बघून शेतकरी सुखावला, रानातलं पीक बघून शेतकरी सुखावला, स्वप्नात हरवला. शेतमाल विकून घर नवं बांधू, पोराला शहरात शिकायला धाडू, बायकोला पाटल्या डोरलं करू, पोरीला इंग्रजी शाळेत टाकू, असं काही काही मनात त्याच्या येई आणि सुंदर स्वप्नात तो हरवून जाई. पण घडलं विपरीत. अवकाळी पाऊस आला, गाव शिवाराला झोडपून गेला, सैतानी धारा, गारांचा मारा, शिवारातलं सगळं पीक भुईसपाट झालं, त्याचंही पीक सगळं मातीत गेलं. आत्महत्येचा विचार मनात आला, पण तो झटकून तो पुन्हा शेतात गेला, कामाला भिडला. तो पुन्हा शेतात गेला, कामाला भिडला. ही पुढची कविता आहे नवे वर्ष. हे काळाचे वळण नवे, वाटे मजला हवे हवे. हे काळाचे वळण नवे, वाटे मजला हवे हवे. नव्या भावना, नव्या कामना, नव्या कल्पना, नव्या योजना, आनंदाचे नवे थवे, हे काळाचे वळण नवे. देणे घेणे येणे जाणे, घडेल यातून जीवन गाणे, जुळत जातील सर्व दुवे, हे काळाचे वळण नवे. मनामनांच्या वाटावरुनी, सुखदुःखांच्या लाटांवरुनी, करुणेचे लावीन दिवे. मनामनांच्या वाटावरुनी, सुखदुःखांच्या लाटावरुनी, करुणेचे लावीन दिवे, हे काळाचे वळण नवे. भेदभावना झाडापाशी, भेदभावना नदीच्या पाशी, भेदभावना झाडापाशी, भेदभावना नदीच्या पाशी, सृष्टी चरणी मन हेलवे, काळाचे हे वळण नवे. ही पुढची कविता आहे त्यांची धनी. धनी असं नका करू.
धनी असं नका करू, आम्हाला सोडून जाऊ नका. कर्जाच्या भिंतीने धीर सोडू नका. कष्ट करून आपण पैसा पैसा जोडू आणि सावकाराचं कर्ज फेडू. चांगले पुरुषासारखे पुरुष तुम्ही, शरीर मनगट धड आहे, मग कशापायी धीर सोडता, फास लावायची भाषा करता? हे रणरंत ऊन सरून जाईल, गार गार वारं वाहील, मग आभाळ भरून येईल, धुवांधार बरसात होईल. पाभर धरू, पेरणी करू, शेती भाती पिकल, धनधान्य येईल, कर्ज बी फिटल, दैन्य बी हटल. धीर नका सोडू धनी, धीर नका सोडू. ही पुढची कविता आहे कवितेचं पीक. आभाळात ढग यावेत तसे विचार येत गेले मनात आणि कविता होऊन उतरत गेले कागदावर. अनेक होते विचार, काही होते अनुभव, काही जाणीवा, सगळ्यांची होत होती डोक्यात सरमिसळ आणि आकारत होत्या कविता. पावसाच्या, पाण्याच्या, शेतीच्या, मातीच्या, डोंगराच्या, सागराच्या, रानाच्या, पानाच्या, पशूंच्या, पक्ष्यांच्या, ताऱ्यांच्या, वाऱ्यांच्या कविताच कविता. जणू कोसळत होता कवितांचा पाऊस. आता सगळ्या कविता डौलात उभ्या आहेत, जणू रानात असलेलं भरदार पीक, जणू रानात असलेलं भरदार पीक. आणि पुढची कविता आहे माझी माय. साधी सुधी माय माझी खेडूत अडाणी, माझ्यासाठी खाये खस्ता फिरे राणेवणी. साधी सुधी माय माझी खेडूत अडाणी, माझ्यासाठी खाये खस्ता फिरे राणीवणी. उन्हा तान्हामधी माय काट्यातून जाई, उन्हा तान्हामधी माय काट्यातून जाई, घरासाठी दैन्याची ही पर्वा केली नाही. माय करते निंदनी कापणी काढणी, माय करते निंदनी कापणी काढणी, गवताचे भारे माय डोईवरी आणि. माय माझी मला म्हणे खूप शिक पोरी, माय माझी मला म्हणे खूप शिक पोरी, शहरामध्ये जाऊनी कर तू नोकरी. पाटी पुस्तक घेऊन जाते मी शाळात, तवा माय होते खुश हसते गालात. पाटी पुस्तक घेऊन मी जाते जेव्हा शाळात, तवा माय होते खुश हसते गालात.